Audio Jungle.
मांडलेली आहे. तर ॲक्च्युली तो मला सहा महिन्यापासून तो माझ्या पाठी लागला होता की सर एक दोन दिवसीय शिबिर घेऊया, दोन दिवसीय शिबिर घेऊया. पण आजचा योग बघा, आपण विचार केला होता की आपण सॅटर्डे संडे करूया, पण बरेच जणांचा विरोध होता की आम्हाला नाईट स्टेला घरचे सोडत नाही. तर ठीक आहे, पण हा आजचा दिवस काय वाया गेला नाही. आपण सकाळी परफेक्ट यम नियमाचं पालन करून आपण प्रत्येकजण वेळेवर दिलेल्या स्पॉटवर दिलेल्या वेळेवर तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमस्थळी आपण वेळेच्या आधी पोहोचलो आणि जे जे कार्यक्रम नियमानुसार आपण बसवले होते त्या त्या नियमानेच आपला संपूर्ण कार्यक्रम इथे संपन्न झाला. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र संघाचे संस्थापक अध्यक्ष मनोज नील पवार सर यांची जी संकल्पना आहे त्या संकल्पनाला आपण पूर्ण पूर्णत्व देण्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित राहिलात. आजचा जो वृक्षारोपण आपण कार्यक्रम केलेला आहे त्यामध्ये देखील आपल्या सर्वांचा सहभाग अति अनमोल होता आणि मोलाचा होता. असंच सहकार्य प्रत्येकाचं जेवढे आपण मुंबई जिल्ह्यातर्फे आपण जोडले गेलेले आहोत. आणखीनही तुमचे कुठले योग मित्र, योग मैत्रिणी, योग शिक्षक, योगाचार्य आपल्या ओळखीचे असेल आणि त्यांना आपल्या संघामध्ये तुम्हाला जोडायचं असेल तर त्या सर्वांचं welcome असेल. आणि जी काय आपली प्रशासनाकडे सरकारकडे मागणी आहे योग आयोग महाराष्ट्रामध्ये लागू व्हावा, तर सर्वांनी खरंच एक प्रेयर करा की देवाकडे प्रार्थना करूया आपण की या सरकारचं डोकं चालू द्या आणि योग योग आयोग महाराष्ट्रामध्ये नक्कीच लागू व्हावा, त्याने जेणेकरून की महाराष्ट्रातल्या सर्व तळागाळातील योग शिक्षकांना एक न्याय मिळेल आणि सर्वांची उन्नती होईल. पुन्हा एकदा मी सचिन सरांचे आभार व्यक्त करतो, त्यांनी इतका सुंदर हास्ययोग वर्ग घेतला आणि खरंच मी पण सुद्धा आज भारावून गेलो. सचिन सरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि कृष्णा सरांनी पण आधी जी काही संकल्पना व्यक्त केलेली आहे आपण नक्कीच त्याच्यावर विचार करू आणि एक दिवसी किंवा वन डे नाईट स्टेचा आपण विचार करू आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाला आपापली आपापले योग सेशन वर्ग घेण्यासाठी आपण संधी देऊया आणि त्याच्यामधून मला वाटतं एक कलात्मक सगळं साकार होईल.
राहू दे, जाऊ दे, नको नको, ते नाही जायचं तिला. राहू दे, राहू दे, बसू दे, सोड सोड सोड, सोडून दे, बसू दे.
आणि आजचा हा कार्यक्रम खूप सुंदररित्या आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने, सर्वांच्या हजेरीने, सर्वांच्या उपस्थितीने खूप सुंदर पार पडला. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे मी जाहीर.
Audio Jungle.